नमस्कार. अशोक शिंदे हे उत्तम अभिनेते व निर्माते आहेत. त्यांनी आजवर अनेक मराठी चित्रपटासह मालिकेतही महत्त्वाच्या भूमिका साकारलेल्या आहेत. त्यांनी साकारलेल्या भूमिकेतून त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. तर आज आपण त्यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, अभिनेते अशोक शिंदे यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे नाव पूजा शिंदे असे आहे. पूजा ही एक MBA व इंटेरियर डिझायनर आहे आणि या जोडप्याला नेहा व योगना अशी दोन मुली आहेत आणि त्या मुली देखील दिसायला अतिशय सुंदर व हुशार आहे. अशोक शिंदे यांनी साकारलेली स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतील भूमिका आजही तितकीच लोकप्रिय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशोक शिंदे यांची ही गोड फॅमिली कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.